नमस्कार, मी रोशना कदम Roshana's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत मुलांच्या डब्यासाठी अशी एक रेसिपी, ती झटपट होणार आहे. तर इथे मी दोन कप रव्यापासून झटपट अशी इडली बनवलेली आहे. पाहू शकता किती सॉफ्ट आणि जाळीदार आपली इडली तयार झालेली आहे आणि त्याच्यासोबत आपण चटणी बनवणार आहोत. तर साहित्य काय लागतं ते पाहू. तर इथे मी दोन कप रवा घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा कप दही टाकलेला आहे, त्यामध्ये एक चमचा आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे एक कप पाणी वापरलेलं आहे रवा भिजवण्यासाठी. तुम्ही खूप पातळ पीठ ठेवू नका, अशा पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पीठ झाकून एक पाच मिनटं रेस्ट करू द्यायचं आहे. त्यानंतर आपण इडली पात्राला ऑइलने ग्रीस करून घ्यायचं आहे. एक पाच मिनटानंतर आपलं बॅटरमध्ये इनो टाकून घ्यायचा आहे. एक सॅचे टाकायचा इनोचा, त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून परत एकदा आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे आणि इडली पात्रामध्ये आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. पाच मिनटं आधी आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे इडली पात्रात, त्यावरती आपल्याला हे लगेचच ठेवून द्यायचं आहे. इनो टाकल्यानंतर फास्ट प्रोसेस करायची आहे, झटपट असे इडली बनवून घ्यायचे आहेत. एक पंधरा मिनिटात आपल्या इडली तयार होतील. इथे आपण चटणीसाठी एक कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे, दोन मिरच्या, आलं लसूण पेस्ट घेतली आहे आणि थोडंसं मीठ टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या इथे इडली तयार झालेल्या आहेत. पाहू शकता किती सॉफ्ट आणि जाळीदार आपल्या इडली तयार झालेल्या आहेत. आपण आता चटणीला तडका करून घेणार आहोत. तर इथे एक चमचा मी तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे, थोडासा हिंग टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर वाटलेलं जे मिश्रण होतं ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी आपल्याला एक वाटी टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये आणि इथे आपली चटणी तयार आहे. पाहू शकता इथे जाळीदार आणि सॉफ्ट अशी आपली इडली तयार आहे, त्यासोबत खोबऱ्याची चटणी तयार आहे. तर मी इथे इडली तोडून दाखवत आहे, पाहू शकता किती जाळी यातून छान पडलेली आहे. तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.